एकशे एकतीस वर्षानंतर शनि चांदीच्या सिंहासनावर बसत आहे. मित्रांनो, एक महिन्याचा काळ उलटून गेला आहे, तरी पण मी तुम्हाला सांगणार आहे एक सटीक माहिती, ते आपल्या चॅनलच्या खास मंडळीसाठी. दोन हजार सव्वीसमध्ये याच तीन राशींचं नशीब उघडणार. हो मंडळी, तुमचीही रास असू शकते. शेवटपर्यंत ऐकत रहा. मित्रांनो, आरव स्वामी कृपा चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. प्रणाम. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत दुर्मिळ आणि ऐतिहासिक योगाबद्दल, जो तब्बल एकशे एकतीस वर्षानंतर घडत आहे. मित्रांनो, शनिदेव लवकरच चांदीच्या सिंहासनावर विराजमान होणार आहेत आणि हा योग सन दोन हजार सव्वीसच्या मध्यात तीन राशींचं नशीब पूर्णपणे बदलणार आहे. हो मित्रांनो, या तीन राशींच्या जीवनात येणार आहे अपार पैसा, पद, प्रतिष्ठा, घर, वाहन, संपत्ती आणि सर्वात महत्त्वाचं मान सन्मान. आरव स्वामी कृपा चॅनलवर आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव हे न्यायप्रिय असले तरी त्यांना क्रूर ग्रह मानलं जातं. पण लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीवर शनी प्रसन्न होतात त्याला ते राजा बनवतात आणि ज्याच्यावर नाराज होतात त्याच्या आयुष्यात अडचणींचा डोंगर उभा राहतो. मित्रांनो, सन दोन हजार सव्वीसमध्ये शनिदेव मीन राशीत भ्रमण करत असताना त्यांची चाल बदलणार आहे आणि तेव्हा ते चांदीच्या सिंहासनावर बसतील. हा योग इतका दुर्मिळ आहे की तो एकशे एकतीस वर्षात फक्त एकदाच घडतो. बल आरो स्वामीकृपा चॅनलवर तुम्हाला सांगतो, ज्योतिषशास्त्रात शनीचे चार आसन सांगितले आहेत: लोखंड, तांबे, चांदी, सोने. त्यामधील चांदीचं सिंहासन हे अत्यंत शुभ मानलं जातं. जेव्हा शनी चांदीच्या सिंहासनावर बसतात तेव्हा त्यांचा क्रूर प्रभाव कमी होतो आणि ते अधिक अनुकूल, दयाळू आणि फलदायी होतात. मित्रांनो, हा शुभयोग दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत प्रभावी राहणार आहे. चला तर मग आरव स्वामी कृपा चॅनलवर जाणून घेऊया त्या तीन भाग्यवान राशी ज्यांच्यावर शनिदेवांची विशेष कृपा होणार आहे. प्रणाम. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा जय शनिदेव महाराज, जेणेकरून न्यायप्रिय शनिदेवांची कृपा तुमच्यावर कायम राहील. एक
कर्क राशीच्या जातकांनो, आरव स्वामी कृपा चॅनलवर आम्ही तुम्हाला सांगतो, एकशे एकतीस वर्षानंतर शनिदेव चांदीच्या सिंहासनावर बसणे तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. कर्क राशीच्या कुंडलीत शनिदेव नवव्या भावात विराजमान होणार आहेत. याचा अर्थ अचानक धनलाभ, नशिबाची साथ, अडकलेली कामं मार्गी लागणार. मार्च दोन हजार सव्वीस पासून तुमचं नशीब पूर्णपणे बदलायला सुरुवात होईल. आरव स्वामी कृपा चॅनलवर सांगतो, कुटुंबात आनंद, करिअरमध्ये यश, व्यवसायात मोठा फायदा, शेअर मार्केट, गुंतवणूक, लॉटरीत लाभ, वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि आरोग्यही हळूहळू सुधारेल. दोन. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांनो, आरव स्वामी कृपा चॅनलवर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. सन दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस हा काळ तुमच्यासाठी सुवर्णकाळ ठरणार आहे.
शनिदेव तुमच्या पाचव्या भावात विराजमान होतील. यामुळे डगात संपत्ती, नवीन वाहन, परदेश प्रवास, अविवाहितांसाठी विवाहयोग, समाजात मानसन्मान वाढेल, आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि वैवाहिक जीवनात मधुरता येईल. तीन कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांनो, आरव स्वामी कृपा चॅनलवर तुमच्यासाठी दिलासादायक संकेत आहेत. शनिदेव तुमच्या दुसऱ्या भावात विराजमान होणार आहेत. याचा अर्थ बेरोजगारांना नोकरी, नोकरीत पदोन्नती, व्यवसायात नवीन उत्पन्न स्रोत, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेत यश आणि आरोग्यातही सुधारणा दिसेल. मित्रांनो, या तीन राशींवर शनिदेव चांदीच्या सिंहासनावर बसल्याने विशेष कृपा होणार आहे. आरव स्वामी कृपा चॅनलवर आम्ही एवढंच सांगतो, हा सुवर्णयोग हातून जाऊ देऊ नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा जय शनिदेव महाराज, प्रणाम. बेल आयकन आरव स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. शनिदेव प्रसन्न करण्यासाठी प्रभावी उपाय या तीन राशीसाठी, कर्क, वृश्चिक, कुंभ राशीसाठीच खास. श्री स्वामी समर्थ. जय शनिदेव. जय श्रीराम. मित्रांनो, आपण पाहत आहात स्वामी आरव कृपा चॅनल, जिथे प्रत्येक शब्दात श्रद्धा आहे आणि प्रत्येक उपायामागे अनुभव आहे. आज स्वामी आरव कृपा चॅनल आपल्यासाठी घेऊन आला आहे शनिदेव प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय, विशेषतः कर्क, वृश्चिक आणि कुंभ राशीच्या जातकांसाठी. हे उपाय श्रद्धा, संयम आणि सातत्याने केले तर शनिदेवांची कृपा नक्कीच प्राप्त होते. शनिदेवाचे सर्वसाधारण उपाय तीनही राशींना लागू होतो. मित्रांनो, शनिवारी शक्य असल्यास उपवास ठेवा, साधा उपवास ठेवा, मिठरहित किंवा फळाहार चालेल. शनिवारी काळे तीळ, काळे उडीद, लोखंड किंवा काळे कपडे दान करा. दान करताना मनात एकच भावना ठेवा, हे दान शनिदेवांना अर्पण. पीपळ वृक्षाला शनिवारी पाणी घाला आणि शांत मनाने सात प्रदक्षिणा घाला. हनुमान चालिसा किंवा शनी स्तोत्र शनिवारी नक्की वाचा आणि सर्वात महत्त्वाचं, गरीब, वृद्ध आणि अपंग लोकांची सेवा करा. मित्रांनो, शनिदेव सेवा पाहूनच सर्वात लवकर प्रसन्न होतात. हे सर्व उपाय आपण शिकत आहोत फक्त आणि फक्त स्वामी आरव कृपा चॅनलवर. तर जाणून घेऊया पहिली राशी, कर्क राशी. मानसिक तणाव, कौटुंबिक अडचणी असेल तर. कर्क राशीच्या मित्रांनो, शनीचा प्रभाव तुमच्या मनावर जास्त असतो, जबाबदाऱ्यांचा भार आणि अंतर्मनात चाललेला संघर्ष. मग उपाय ऐका. शनिवारी दुधात काळे तीळ मिसळून पीपळ वृक्षाला अर्पण करा. श्रीराम नाम जप करा किमान एकशे आठ वेळा. आई वडिलांचा मान ठेवा, त्यांची मनापासून सेवा करा. पांढऱ्या वस्तूंचे दान टाळा आणि काळ्या किंवा निळ्या वस्तूंचे दान करा. त्याने हा होईल फायदा, मनाला शांती मिळते, घरात स्थैर्य येतं आणि अडथळे हळूहळू दूर होतात. हे मार्गदर्शन देत आहे आपलं विश्वासाचं ठिकाण स्वामी आरव कृपा चॅनल.
दुसरी राशी वृश्चिक राशी. संघर्ष, शत्रू, आरोग्य अडचणी असेल तर. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, तुमचं आयुष्य म्हणजे संघर्ष, पण हाच संघर्ष तुम्हाला यश देतो. शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा शनी मंदिरात किंवा पीपळ वृक्षाखाली लावा. शनी मंत्र जप करा. ओम शम शनेश्चराय नमहा एकशे आठ वेळा. काळ्या कुत्र्याला अन्न द्या. खोटेपणा, अतिराग आणि सूडभावना जाणीवपूर्वक टाळा. याने हा फायदा होईल: शत्रूंवर विजय, आरोग्यात सुधारणा आणि आयुष्यात स्थैर्य. हे सत्य सांगत आहे स्वामी आरव कृपा चॅनल. तिसरी राशी कुंभ राशी. शनीची स्वतःची रास. कुंभ राशीच्या मित्रांनो, शनी तुमची परीक्षा घेतो, पण एकदा दिलं तर आयुष्यभर टिकणारं देतो. शनिवारी गुरु किंवा जाणकाराच्या सल्ल्याने लोखंडाची अंगठी किंवा काळा धागा धारण करा. गरिबांना चप्पल, छत्री किंवा उबदार कपडे दान करा. सूर्यास्तानंतर मद्य आणि मांस टाळा आणि सर्वात महत्त्वाचं, प्रामाणिक कष्ट करा. त्याने फायदा: करिअरमध्ये स्थिर यश, मान प्रतिष्ठा आणि दीर्घकालीन लाभ. हे मार्गदर्शन फक्त स्वामी आरव कृपा चॅनलवरच मिळेल. सर्व खास शनिकृपा उपाय तीनही राशीसाठी. शनिवारी संध्याकाळी काळा दिवा घ्या, मोहरीचे तेल घाला, काळी वात लावा, डोळे बंद करा, शनिदेवांचे स्मरण करा आणि मनोमन प्रार्थना करा, शनिदेवा, माझ्या आयुष्यातील अडथळे दूर कर. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर स्वामी आरव कृपा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शनिदेवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय शनिदेव, जय स्वामी समर्थ.